नागपुरात औरंगजेबच्या कबरीवरून उसळलेल्या दंगलीवर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शहरातील तणावपूर्ण परिस्थिती पाहता प्रशासनाने अधिक सतर्क राहण्याची गरज असल्याचे त्यांनी म्हटले आहे. शहरात मागील काही दिवसांपासून तणावाचे वातावरण असून या पार्श्वभूमीवर वडेट्टीवार यांनी प्रशासनाला कठोर उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे. शहरातील शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी योग्य ती खबरदारी घ्यावी, असे त्यांनी यावेळी म्हटले. दरम्यान, नागपुरातील दंगलीनंतर संचारबंदी लागू करण्यात आली असून पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पुढील परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रशासन काय पावले उचलते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
आज नागपुरात झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. दोन गटामध्ये झालेला तणाव, दोन समाजामध्ये झालेला तणाव, झालेली दगडफेक, जाळपोळ, खरं म्हणजे नागपूरसारख्या शांत शहराला कुणाची तरी नजर लागली असं म्हणावं लागेल. दुर्दैवानं पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून आणि भूमिका बजावून नागपूर शांत करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या परिस्थितीमध्ये पोलिसांनी वेळीच धाव घेतली, परंतु मुळात ह्या घटनेसाठी जबाबदार कोण? खरं तर नागपूर शांत असलेल्या नागपूरला अशांत करण्याचं काम कोणी केलं, त्याच्या मुळाशी जाण्याची आवश्यकता आहे. गेली 4 महिने सत्तेतील एक मंत्री बळबळ करत आहे, दोन समाजामध्ये दरी निर्माण होईल, दोन धर्मात दरी निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य वारंवार केलं जात आहे. त्यावेळेस त्याला वेळीच बळबळ्या मंत्र्याला आवर घालण्याची आवश्यकता होती आणि कबरीचा वाद जाणून बुजून निर्माण करण्याचं काम झालं. इतिहासाला तोडून मोडून पुढे आणण्याचं काम केलं गेलं. कबरीचा वाद दोन समाजामध्ये, दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणारा ठरत असेल तर हे अत्यंत दुर्दैव आहे. 400 वर्षापूर्वीची कबर यातून काय साध्य होणार? ती कबर ठेवली काय, नाही ठेवली काय, कोणाचा त्यामध्ये फायदा होणार आहे, कोणाचं नुकसान होणार आहे, त्यामुळे कोणाची चूल पेटणार, कोणाची चूल विझणार, याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. मी सर्व जनतेला आणि माझ्या सरकारला सुद्धा आवाहन करू इच्छितो की तुम्ही ही कारवाई करत असताना याचा उद्रेक कुठून झाला आणि त्याची सुरुवात कुठून झाली आणि जो जो यामध्ये दोषी असेल अशांतता पसरवण्यासाठी, दंगल घडवण्यासाठी, हे वातावरण दूषित करण्यासाठी, जाळपोळ करण्यासाठी, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.